Balya, असल्या गोष्टी तुझ्या बरे बारीक नजर आहे रे.
तुझी नजर ठेवायला सगळं.
हा. बरं बरं. असं केलं पडूस तर मारतील आणि हिथंच का पडला म्हणून बी मारतील आणि एक नसतं तिथं मारायला, त्यामुळे जपून जरा असलं कर.
म्हणून बांधणार त्यांना.
जीव आहे का?
जीवन आहे.
हा.
राणे राणे लागतंय राणे.
ऐकून नसणार काय?
बाबा एका छानाड्यात येडच काढायला हवे. काय आले तुला? हा,
मग तुला पाण्याने सांगितलेलं ना?
मी काम करत नसतो.
होय, कामाच्या बॉम्ब आहे तुझी, गाव हिंडाय पाहिजे.
तो लय दिवं लावले काम करून.
निकल्या, अय जरा फोन दे की.
काय रे? कशाला?
बापरावी मजा करूया आपण.
लगा ते विषय मिटवला का मला? लगा लय डोसकं माझं फिरून गेले.
सुरू कोणी केला?
कोणी केला म्हणजे तू केला, तूच केला.
कोणी केला? अजून एकदा बोल. कार्ड कोणाचा?
अरे कार्ड माझा आहे पण आवाज तू काढतोय ना, तू बोलतोय, मला येते का बोलायला?
काय लागा निकल्या.
इधर फोन, ते विषय मिटवा. माझं डोसकं फिरून गेले. तुला का दिवस बघत नाही, रात बघत नाही, लागा कधी बी फोन करते उठून लागा.
मग कार्ड दे की मला, तुला काय म्हणतोय मी.
तसं कर, ती कार्ड घेऊन जा तिकडं, मी नवीन कार्ड घेतो बाजारात.
आणि माझा फोन बापरावकडनं कोण आणायचा?
फोन आणाय म्हणजे तूच तो आण ना.
कोणी दिला फोन?
कोण दिला म्हणजे मी दिला.
मग मी कशावरून फोन करू?
बरं जाई, फोनच घेऊन जा तुला, पण माझ्या मागचा वैताग मिटव. इधर लाव त्याला फोन. डोसक्याला का शॉट लावून ठेवला तुम्ही.
तू पण कोणाच्या नादाला लागते आता ग. चल आता. काय काम आहे महेशकडं? अगं दिसला नव्हता म्हणून विचारलं. मेसेज करशील की नाही केला बाई. चल आता जा. बास की आता, कळलं की मला पण. तुला कळायला पाहिजे कोणाला विचारायचं कोणाला नाही.
मग तिकडे जाऊन तू चप्पल तुटली. डोंगरावचा देव पालथा करून आलो.
तुला म्हणलेलं का मी जाऊन?
काय मला आता हे इथं जोड तिकडे देवळात बघूया असं तर जाऊ.
लागा कुठलं डोंगर म्हणलेलं तिनं. ए
अरे मग डोंगर सांगितलं तर जाऊन आलोच की. होय, चप्पल तुटली मग काय सांगतो.
जा की आता माझं.